इंजेक्शन बेटनेसॉल म्हणजे injection betamethasone, this is a steroid. आपण हे कधी देतो? सो ह्या पेशंटला आम्ही दिलं होतं. सो हे इंजेक्शन आपण कधी देतो? ॲज अ गायनेकोलॉजिस्ट तुम्हाला जर वाटतंय की डिलिव्हरी थर्टी सिक्स वीक्स म्हणजे नववा महिना जेव्हा लागतो त्याच्या आधीच होऊ शकते, that is preterm delivery, त्याचा जर रिस्क असेल तर प्लीज हे इंजेक्शन घ्या. कारण ह्या इंजेक्शननी काय होणार आहे, बेबीजचे जे लंग्स असतात ते मॅच्युअर होऊन जातात. म्हणजे बेबी जेव्हा डिलिव्हरी नंतर फर्स्ट टाइम रडतं तर lungs are already mature. So याच्याने जे एनआयसीयू मध्ये जे ऍडमिट करायची शक्यता असते ती कमी होऊन जाते. ओके, आपण कधी कधी देऊ शकतो हे पेशंटला. एकतर जर एकतर जर ममाला जास्त बीपी असेल किंवा काही कॉम्प्लिकेशन्स असतील ज्याच्याने आपण ठरवतो की नाही डिलिव्हरी आपल्याला लवकर करावी लागू शकते, किंवा मग बेबीचं वजन एक्स्ट्रीमली कमी म्हणजे एक्स्ट्रीम आयुजीआर जे बेबीज असतात ना, म्हणजे twenty eight weeks, thirty two weeks, म्हणजे आपल्याला दिसतंय की बेबीला जर नाही काढलं तर डेफिनेटली बेबीला आतमध्ये त्रास काही होऊ शकतो. किंवा मग गर्भाशयाचा जो मुख असतो, that is also called as cervix, हा सर्वायकल लेंथ जर कमी असेल तर त्याच्यात पण आपल्याला प्रीटर्म डिलिव्हरी होऊ शकते असा एक अंदाज येऊन जातो. सो तशा केसेसमध्ये डेफिनेटली इंजेक्शन तुम्ही प्लीज घ्या.